एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. जर सहा टक्के साखर समाविष्ट असलेल्या साखरेच्या आठ लीटर द्रावणाला उकळल्यानंतर दोन लीटर पाण्याचे बाष्पीभवन झाले तर उर्वरित द्रावणामधील साखरेची टक्केवारी किती असेल असं म्हटलेलं आहे. बघा, हे गणित जर आपण सोडवायचा प्रयत्न केला तर दोन तीन पद्धतीने सोडवला जाऊ शकतो. आता पहिली तर मी तुम्हाला मिक्सचर ॲलिगेशनवाली पद्धत सांगणार आहे, जी तुम्हाला थोडीशी टफ वाटू शकते, पण ह्या पद्धतीचा वापर तुम्ही सात ते आठ किंवा आठ ते दहा प्रकारचे गणितं सोडवायला कामीला येऊ शकतात. म्हणजे ही पद्धत एक प्रकारे रामबाण पद्धत आहे असं म्हणू शकता. जर तुम्हाला त्याचा व्हिडिओ हवा असेल तर मला खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अवेलेबल करून देईल, तसंच कमेंट बॉक्समध्ये सुद्धा अवेलेबल करून देईल. बघा काय दिलेलं आहे, सहा टक्के साखर समाविष्ट असलेल्या साखरेचा आठ लीटर द्रावणाला उकळल्यानंतर उकळल्यानंतर दोन लीटर पाण्याचे बाष्पीभवन झाले. आता आठ लीटर तुमच्याकडे काय होतं, द्रावण होतं, त्याच्यातलं दोन लीटर उडून गेलं, दोन लीटर उडून घेतलं तर किती राहिलं असेल, सहा लीटर. आता मी याला उलटं म्हणतो, उलटं म्हणतो बघा, थोडंसं लॉजिकली विचार करू आपण की समजा सहा लीटर द्रावण आहे, ह्याच्यातलं तुम्हाला पर्सेंटेज माहिती नाही आहे, मी लिहितो एक्स टक्के आहे, सहा लीटरमध्ये एक्स टक्के काय आहे, साखर आहे, आपल्याला माहिती नाही. जर मी त्याच्यात दोन लिटर पाणी टाकलंय ना, पाणी टाकलंय तर दोन लिटर पाणी टाकल्यावर ते आठ लिटर होईल, म्हणजे दोन लिटर टाकल्यानंतर ते किती होणार आहे, आठ लिटर. तर दोन लिटरमध्ये साखर किती राहणार आहे, कारण की पूर्णच पाण्याची बाष्पीभवन झाली, साखरेचं बाष्पीभवन होत नाही, म्हणजेच पाण्याचं बाष्पीभवन झालं आहे, म्हणजेच पाण्यामध्ये साखर किती असणार आहे, ही बाष्पीभवन झालेल्या पाण्यामध्ये साखर किती असणार आहे, तर तुम्ही म्हणाल की झिरो टक्के असणार आहे. परत एकदा शांततेने विचार करा की सहा टक्के आपल्याकडे काय आहे, मिश्रण आहे, ज्याच्यातलं आपल्याला काढायचं, कारण की दोन दोन लिटर ज्यावेळेस उडून जाईल ना इथून, दोन लिटर ज्यावेळेस उडून जाईल त्यानंतर सहा लिटर राहणार आहे. आपण उलटं कन्सिडर करत आहोत की सहा लिटर मिक्सचर आहे माझ्याकडे, ज्याचं पर्सेंटेज आपल्याला काढायचं उडल्यानंतर, तर त्याच्याऐवजी मी काय करत आहे की त्याच्यामध्ये दोन लिटर टाकलं, सहा लिटरमध्ये जर मी दोन लिटर टाकलं तर ते मिश्रण आठ लिटरचं होणार आहे टोटल. आणि आपण मिक्सचर ॲलिगेशन पद्धत ह्या प्रकारच्या गणितामध्ये वापरलेला आहे ऑलरेडी, ठीक आहे. तर दोन टक्के मिश्रण वापरल्यानंतर काय होणार आहे बघा, दोन टक्के मिश्रण वापरला, सॉरी दोन लिटर जर पाणी टाकलं तर पाण्यामध्ये साखरेचं प्रमाण शून्य असणार आहे, कारण की फक्त पाणी आहे ते. मग दोघांचं मिळून मिश्रण आठ लिटर झालेलं आहे, सहा प्लस दोन आठ, आणि त्याचं काय करत असतो आपण, बरोबर मध्ये लिहित असतो, तर ते पर्सेंटेज आहे सहा टक्के. तर यांची करूया तिरकस वजाबाकी. तिरकस वजाबाकी म्हणजे काय, सहातनं शून्य गेला खाली राहिला सहा, सहातनं शून्य गेला खाली राहिला सहा, तर इकडे किती संख्या येईल, जर सहा, हे जो सहा आहे, सहा बरोबर जर सहा असेल तर दोन बरोबर किती असणार आहे, तर दोन असणार आहे. आता बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, खाली नेहमी बघायचं की तिरकस वजाबाकी कुठे झाली आहे. एका साईडला सहा वजा सहा होईल, एका साईडला सहा वजा सहा, कारण की याचं उत्तर शून्य आलं पाहिजे, तिरकस वजाबाकी करून शून्य आलं पाहिजे. तर एका साईडला वजाबाकी जर झाली खाली तर एका साईडला नेहमी बेरीज होते, एका साईडला वजाबाकी झाली तर एका साईडला नेहमी बेरीज होते. मग सहा प्लस दोन किती होतील तुमचे आठ टक्के, आठ टक्के. असे जेवढे बाष्पीभवन बाष्पीभवन झालेले गणित आहेत तुम्ही ह्या पद्धतीने किंवा ॲड झाल्यानंतर त्याचं मिश्रण किती होईल त्याच्यावरती सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे गणित सहज सोडू शकता. तर एकूण सहा लिटर म्हणजे बाष्पीभवन झाल्यानंतर त्याच्यामध्ये किती लिटर असणार आहे तर आठ टक्के एवढं त्यामध्ये साखरेची टक्केवारी असणार आहे जे बाष्पीभवन झाल्यानंतर असणार आहे. ठीक आहे, आता दुसरी पद्धतीवरती जाऊ. हे समजले असेल तर वेल अँड गुड, नसेल समजली तर थोडीशी प्रॅक्टिस करा, कारण की अशा प्रकारचे गणित तुम्हाला सात आठ टाईपचे गणित आहेत जे तुम्ही कधी विचारही नसेल केला की एवढ्या टाईप टफ टाईपचे गणित, विचित्र टाईपचे गणित तुम्ही ह्या पद्धतीने सोडू शकता. म्हणून पहिली ती मिक्सचर पद्धत सांगितली. दुसरी पद्धत काय आहे की आठ लिटर मिश्रणात आठ लिटर मिश्रणात सहा टक्के सहा टक्के काय आहे साखर आहे. तेच जर मिश्रण मी सहा लिटर केलं म्हणजे दोन लिटर उडून लावलं तर त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण चेंज होणार आहे का? ही काय झालं साखरेचं प्रमाण, हे काय झालं साखर झाली, साखर. ठीक आहे, आठ लिटरचे सहा टक्के एवढी साखर आहे. मग आता पूर्ण पाणी उडून गेलं तरी पण साखर तेवढीच राहणार आहे, मग इथे पण साखर तेवढीच राहणार आहे. तर सहा, हे बघा आठ लिटरसाठी सहा टक्के आहे तर सहा लिटरसाठी किती टक्के असेल, किती टक्के असेल. आता दोन्हीकडे गुणाकार आहे, हा टक्केवारीचं चिन्ह मी इथे डायरेक्टच कॅन्सल करतो, म्हणजे इथे येईल काय एक्स, हा जो सहा आहे इथे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, सहा एक सहा किती येणार आहे आठ टक्के. एक्स बरोबर किती येईल आठ टक्के येईल. म्हणजे एकूण मिश्रणात किती टक्के असणार आहे आठ टक्के. बरं, ही पद्धत नाही समजली तर तिसरी पद्धत बघा. तिसरी पद्धत काय आहे की साखर काढूया आपण. आठ लिटरमध्ये सहा टक्के साखर म्हणजे किती लिटर आहे, आठ गुणीला सहा, आठचे सहा टक्के. हे बघा आठ लिटर मिश्रणात सहा टक्के साखर आहे, आठ लिटर मिश्रणात सहा टक्के साखर आहे म्हणजेच काय आठचे सहा टक्के जर आपण काढले तर आपल्याला कळेल की एकूण साखर किती आहे, एकूण साखर किती आहे. मग आठ गुणीला सहा हे टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर सरळ सरळ भागीला शंभर करायचं आहे. आठ सकून अठ्ठेचाळीस भागीला शंभर म्हणजेच काय शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस लिटर लिटर एवढं काय असणार आहे तुमची साखर असणार आहे एकूण ह्याच्यामध्ये. मग आता मिश्रण काय झालंय, मिश्रण झालंय सहा लिटरचं, कारण की पूर्ण पाणी उडून गेलं तर एकूण सहा लिटरमध्ये किती सहाचे किती टक्के बरोबर शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस म्हणजे एकूण साखर येणार आहे. मग हे एक्स बरोबर काय येईल शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस छेदामध्ये सहा, आणि हे टक्केवारी आहे बघा, टक्केवारी म्हणजे काय भागीला शंभर असतं, भागीला शंभर असतं, तर ह्या सहा तिकडे पाठवलं गुणीला शंभर होईल, म्हणजे इथे किती होईल, एकूण अठ्ठेचाळीस होईल. सही आठ अठ्ठेचाळीस म्हणजे आठ टक्के. कसंही काढलं तरी उत्तर एकच येणार आहे. आता तुमच्यावरती आहे, तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते. मी तर सजेस्ट करेल तुम्हाला की मिक्सचर ॲलिगेशनवाली पद्धतच फॉलो करा, कारण ती पद्धत कशी आहे तुम्हाला भरपूर ठिकाणी यूज करायला भेटेल. हाही कन्सेप्च्युअल मेथड आहे, कन्सेप्च्युअल मेथडसुद्धा तुम्ही तिथे वापरू शकता. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.